नाशिकच्या त्र्यंबकेश्वर नगरीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. खऱ्या अर्थाने आज नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वर नगर परिषद येथे नगराध्यक्षपदासाठी कैलास घुले हे उमेदवार असणार आहे. मात्र कैलास घुले यांच्यावर जमिनीसाठी धमकावणे, मारहाण करणे अशा तक्रारींचा आरोप करण्यात आलाय. मुख्यमंत्री यायच्या आधीच भाजपच्या उमेदवारांवर जागेसाठी दमदाटी, मारहाण करणे अशा तक्रारी दाखल झाल्याचा दावा करण्यात आलाय. परंतु भाजपच्या कोणत्याही उमेदवारावर एफ आय आर दाखल झालेली नाही. भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नगरसेवकाचा कुठेही काहीही सहभाग नाही आणि पोलिसांनी जर चौकशीसाठी काही जणांना बोलवले असेल आणि ते जर उमेदवाराचे नातेवाईक असतील तर याचा अर्थ तो उमेदवार गुन्हेगार आहे असं होत नाही, असं म्हणत आपल्यावरील आरोपांचे खंडन घुले यांनी केलंय. काय म्हणाले कैलास घुले, पाहूयात.
नाही, हे कुंभमेळ्याच्या अ, प्रचाराचं आणि कामांच्या दृष्टीने लवकर उरक व्हावं म्हणजे एक असं समजायचं की छोटेखानी अ, अ, आढावा बैठक आणि प्रशासनाला रेट आहे.
बरोबर. मुख्यमंत्री यायच्या आधीच आपल्यावर काही गुन्हे दाखल झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे.
तुमच्याकडे माहिती थोडी चुकीची आहे की कोणत्या प्रकारची एफ आय आर झालेली नाही आहे. भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नगरसेवकाचा कशातही काही सहभाग नाही आहे, पण पोलीस ही स्थानिक म्हणजे स्वतंत्र अशी न्यायव्यवस्था आहे आणि त्यांनी चौकशीसाठी काही जणांना जर आमंत्रित केले असतील आणि ते ज्यांना आमंत्रित केले ते उमेदवाराचे जर नातेवाईक असतील तर याचा अर्थ तो उमेदवार गुन्हेगार आहे असा त्याचा अर्थ होत नाही.
बरोबर. कुठेतरी षडयंत्र रचलं जातं असं आपल्याला वाटतं.
काय आहे की हे बघा, इथे निवडणुका निकोप पद्धतीने व्हायला पाहिजे, पण आगामी कुंभमेळ्याच्या हिशोबाने प्रत्येकाला वाटतं की मला याच्यात सहभाग व्हावा. मग जो उमेदवार तुल्यबळ असतो, जो दमदार असतो, त्याच्या विरुद्धच गुन्हे दाखल होतात. तर जे जे दमदार आहेत त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल झाले. उद्या माझ्यावर जर दाखल झालं तर त्याचं वेगळं वाटायला काही कारण नाही, नाही का?
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सचिन आव्हाड, त्र्यंबकेश्वर.